हाय, हॅलो, नमस्ते. Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सिमला मिरची सगळेच बनवतात, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळी असती. तर चला आज पाहूया माझ्या पद्धतीने सिमला मिरचीची रेसिपी. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. इथे मी सिमला मिरची घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या. तर त्यानंतर आपल्याला सिमला मिरचीचं देठ काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. तर इथे मी सिमला मिरची सगळ्या कट करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. आपल्याला या रेसिपीसाठी सिमला मिरची जरा छोट्या छोट्या घ्यायच्या आहेत, कारण छोट्या सिमला घेतल्या की अगदी खायलासुद्धा छान लागतात. जो आपण सिमला मिरचीमध्ये मसाला भरणार आहोत तो अगदी सिक्रेट आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे तुम्ही पाहू शकता सिमला मिरची मी सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. सिमला मिरची कट केल्या की आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला 3 चमचे शेंगदाण्यांचा कूट घ्यायचा आहे. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्यांचा कूट घेतल्यानंतर त्यानंतर आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर घेतल्यानंतर आपल्याला 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा भरून बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा गोडा मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की इथे आपल्याला 1 चमचा भरून तेल घालायचं आहे आणि मसाला छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी मसाला मिक्स करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळा मसाला मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला सगळा मसाला तो एक एक सिमला मिरचीमध्ये भरायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर या पद्धतीने तुम्ही जर सिमला मिरचीची भाजी केली तर नको नको म्हणणारे सुद्धा मागून मागून खातील आणि एका चपातीच्या ऐवजी 2 चपात्या नक्कीच खातील. तर बघा सिमला मिरचीमध्ये इथे मी मसाला भरते. जास्त आपल्याला खूप जास्त भरायचा नाहीये, अगदी थोडा थोडा मसाला भरायचा आहे.
तर इथे मी सगळ्या सिमला मिरचीमध्ये मसाला भरून घेते. तुम्ही जर या पद्धतीने सिमला मिरची केली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील एवढी भन्नाट चवीची सिमला मिरचीची भाजी होते. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळा मसाला सिमला मिरचीमध्ये भरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एका साईडला कढई गरम करून घ्यायची आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल घातलं की आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे अर्धा चमचा. मोहरी तडतडली की त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरेसुद्धा तेलामध्ये तडतडले की त्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता तडतडला की इथे मी छोट्या आकाराचा कांदा घेतला होता बारीक कट करून, तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा परतला की त्यानंतर आपल्याला इथे मी एक छोटा टोमॅटो बारीक कट करून घेतला होता, तर आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तोपर्यंत अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब माझ्यासाठी नक्कीच करा. तो टोमॅटोसुद्धा मऊ झाला की त्यानंतर आपण जो सिमला मिरचीमध्ये मसाला भरून घेतलेला सिमला आपल्याला कांद्यावर घालायचा आहे. तर इथे मी दाखवते त्या पद्धतीने ठेवा, म्हणजे आपल्या सिमला मिरचीमधला मसाला बाहेर येणार नाही. तर सिमला मिरच्या सगळ्या कढईमध्ये ठेवला की त्यानंतर आपला जो मसाला उरला होता थोडासा तो सुद्धा आपण घालणार आहे. तर इथे मी तो मसाला सगळा सिमला मिरचींवरती घालते आणि आपल्याला अगदी हलक्या हाताने ह्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे मी छान अगदी व्यवस्थित सिमला मिरची हलक्या हाताने परतवून घेते. तोपर्यंत तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच एक छानशी कमेंट करा. तर सिमला मिरची छान परतली की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती आपल्याला एक ग्लास भरून पाणी घालायचं आहे. आणि आपलं पाणी गरम झालं की त्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून सिमला मिरचीमध्ये पाणी घालायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी वरती आपण पाणी घातलं होतं ते सगळं सिमला मिरचीमध्ये घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपण परत एकदा छान असं मिक्स करून घेऊया. अजून आपल्याला सिमला मिरची शिजवून घ्यायची आहे. पाणी घातल्यानंतर एकदा मी मिक्स करून घेतली होती. तर मिक्स केली की परत आपल्याला इथे झाकण ठेवायचं आहे आणि परत छान अगदी सिमला मिरची आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही सिमला मिरची छान अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. भाजीला रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही सकाळच्या टिफिनसाठी सुद्धा करू शकता, अगदी झटपट होते, फारसा वेळ लागत नाही. ह्या सिमला मिरचीचा अगदी घरभर वास सुटला होता. तर परत आपण मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हालाही माझी आजची सिमला मिरचीची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.